लोणावळ्यातील नयनरम्य वातावरण आणि पावसाळा हा दुहेरी संगम डोळ्यांमध्ये साठवण्याची संधी प्रत्येकाचीच असते. त्यासाठी हजारो पर्यटक भुशी धरणाची वाट धरतात. मात्र काही अतिउत्साही लोक जीवघेणे कृत्य करतात आणि स्वतःसह इतरांनाही संकटात टाकतात. राज्यात रविवारी सकाळपासून सर्वत्र पाऊस सुरू आहे. रविवारचा दिवस असल्यामुळे अनेक जण मित्रकुटुंबासह पावसाळी पर्यटनासाठी विविध ठिकाणी गेले होते. लोणावळा येथील भुशी धरण परिसरातही जोरदार पाऊस आहे. त्यामुळे भुशी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. या धरणावर पावसाळी पर्यटनासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. येथे वर्षाविहारासाठी आलेले अन्सारी कुटुंब पावसाची आणि धबधब्याची मजा घेत होते. वाहत्या पाण्यात डुंबण्याचा आनंद घेण्यासाठी ते खाली उतरले. पाऊस वाढल्याने धरणातील पाणीसाठाही वाढला. त्यामुळे धबधबा अधिक तीव्रतेने वाहू लागला. तिथं धबधब्यात आनंद लुटण्यासाठी गेलेल्या पर्यटकांना काही कळायच्या आतच पाण्याचा प्रवाह कमालीचा वाढला. पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यामुळे हे कुटुंब धबधब्याच्या प्रवाहात अडकले. त्यांना वाचवण्यासाठी कुणी झाडाच्या फांद्या तोडून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर कुणी दोरीने वाचवण्याचा प्रयत्न केला. पण पाण्याचा प्रवाहच इतका भयावह होता की सगळेच प्रयत्न अयशस्वी ठरले. पाण्यात अडकलेले अन्सारी कुटुंबातील छत्तीस वर्षीय महिला, तेरा वर्ष, आठ वर्ष आणि चार वर्षाच्या मुली तसंच नऊ वर्षाच्या मुलाने जीव वाचवण्यासाठी अथक प्रयत्न केले. या संपूर्ण कुटुंबाने एकमेकांना गच्च धरले. यातील चार वर्षाचा मुलगा तर अक्षरशः हवेत हेलकावे घेत होता. एकीकडे तो वाहून जाऊ नये यासाठी केले जाणारे प्रयत्न आणि दुसरीकडे स्वतःचे जीव वाचवण्याचा प्रयत्न या पाचही सदस्यांचा सुरू होता. पण नशीब बलवत्तर नव्हते. काही वेळानंतर त्यांना वाचवण्याचे सर्वच प्रयत्न फोल ठरले. या एकाच कुटुंबातील पाचही जण दुर्दैवाने पाण्यात वाहून गेले. वाहून गेलेल्यांना शोधण्यासाठी मोहीम राबवली जात आहे. रविवारी रात्रीपर्यंत दोन जणांचे मृतदेह आढळून आले आहे. ते मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. पावसाळ्यात पर्यटनस्थळी काळजी घेण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केलं जात आहे. मात्र त्याकडे सपशेल दुर्लक्ष होत आहे. हुल्लडबाजी करताना आणि अशा दुर्घटनांना निमंत्रण दिलं जातं. पर्यटकांनी पर्यावरणाचा आनंद घ्यावा, मात्र स्टंटबाजी करण्याचे टाळले पाहिजे, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. Saprem Marathi.
कोई नहीं, बहुत तकलीफ होगी.
रस्सी.